नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
पेंटिंग करताय तुम्ही, किल्ल्यावर आलात, 600-700 कार्यकर्ते घेऊन, नेमका उद्देश काय होता?
सगळ्यात महत्त्वाचं, किल्ल्यावर येऊन ज्या छत्रपती शिवरायांनी अभेद्य किल्ले उभे केले त्या किल्ल्यांचं संवर्धन झालं पाहिजे आणि त्या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवली पाहिजे. हे सगळ्यात महत्त्वाचे कर्तव्य समजून आम्ही ह्या सगळ्या शिवभक्तांनी आज उद्या शिवजयंती आणि त्या शिवजयंतीचं औचित्य साधून या ठिकाणी साफसफाई मोहीम सुरू केली. अनेक हजारो वर्षाचे वृक्ष आहेत, त्या वृक्षाला उन्नी लागल्यामुळं ते वृक्ष जमीनदोस्त होतात. त्यामुळं त्या वृक्षांना आम्ही आज कावा आणि चुना लावून त्याचं संरक्षण करत आहोत.
खासदार साहेब, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन राजकारण करणारे, म्हणजे छत्रपतींचं नाव घेतल्याशिवाय आता हल्ली राजकारणच होत नाही, पण त्यांचे जे गड किल्ले आहेत किंवा त्यांचे जे ऐतिहासिक वारसे आहेत त्याच्यावर त्यांचं प्रचंड दुर्लक्ष होतं असं वाटत नाही?
छत्रपती शिवराय हे असंख्य माझ्या महाराष्ट्रातील नव्हे देशातील तमाम जनतेचे एक आराध्य दैवत आहे आणि त्या छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन राजकारण करणं योग्य नाही. तरी पण माझ्या सर्वांना विनंती आहे की आपण या गड किल्ल्याच्या संवर्धनासाठी मोठं असं पॅकेज जाहीर केलं पाहिजे आणि गड किल्ले सुरक्षित राहिले पाहिजे. गड किल्ले सुरक्षित राहिले तर छत्रपती शिवरायांचे विचार हे अभेद्य, जोपर्यंत चंद्र सूर्य सृष्टी आहे तोपर्यंत हे छत्रपतींचे शिवरायांचे विचार प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचले पाहिजे, ही यामागे भूमिका आहे.
साहेब, जाती जातींमध्ये राजकारण आता हल्ली येत आहे की, पण आज पाहायला मिळालं रमजानचा महिना सुरू आहे, इतर धर्मीय म्हणजे मुस्लिम असतील किंवा इतर धर्मीय असतील, मोठ्या प्रमाणात तुमच्यासोबत या मोहिमेमध्ये सामील होताना दिसत आहे.
तुम्ही पाहिलं असेल की अखंड हिंदुस्थानामध्ये एकमेव छत्रपती शिवराय असे राजे होऊन गेले, ते सर्व 18 पगड जाती धर्मातील लोकांना बरोबर घेऊन चालणारा राजा म्हणून त्या छत्रपती शिवरायांकडे आपण पाहत होतो. आणि त्या छत्रपती शिवरायांच्या गड किल्ल्याचं संवर्धन स्वच्छता मोहिमेमध्ये रमजानसारखा मुस्लिम समाजामधला पवित्र सण आणि त्या पवित्र सणामध्ये उपवास असताना सुद्धा आमचे मुस्लिम बांधव यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी आहेत, ही सुद्धा एक अभिमानाची गोष्ट आहे. त्यामुळं माझे याद्वारे एक सांगणं आहे की जे समाजामध्ये आपले राजकीय पोळी भाजण्यासाठी जातीवाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि छत्रपतीच्या विचारावर आपल्या उभ्या महाराष्ट्राला घेऊन गेलं पाहिजे.
तुम्ही दिवसभर आज इथे आहात, तुमचे कार्यकर्ते आहेत, मोठ्या उत्स्फूर्त आहेत, काम करतात, काय समाधान आहे?
हे समाधान आहे का प्रत्येकाच्या मनात एक वेगळी भावना आहे की आपण आपल्या राजांसाठी काहीतरी केलं पाहिजे, राजांसाठी एक दिवस दिला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि आजच्या या मोहिमेचा शुभारंभ आहे. आम्ही प्रत्येक महिन्याच्या एका रविवारी ही मोहीम प्रत्येक गड किल्ल्यावर घेऊन जाणार आहोत.